विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने राज्यात अनेक योजना सुरू केल्या होत्या. त्या योजना राज्यात कमी कालावधीत लोकप्रिय झाल्या आणि त्या योजनांचा महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत फायदा देखील झाला. परंतु आता याच लोकप्रिय योजना राज्य सरकार बंद करणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. यामागे महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी, मुख्यमंत्री तीर्थ योजना, आनंदाचा शिधा याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अपात्रतेचे निकष लागू करण्यात आले असून महाराष्ट्रातील 5 लाख महिलांना या निकषानुसार अपात्र ठरवण्यात आले. या योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण येत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे खरंच आता या योजना सरकार बंद करणार का, याविषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रुचिता, न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारणमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे काही लोकप्रिय योजना राज्य सरकार बंद करणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी यासोबतच महायुती सरकारने सुरू केलेल्या आनंदाचा शिधा या योजनेबाबत सरकार पुनर्विचार करत असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे कमी वेळात लोकप्रिय झालेली लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये अपात्रतेचे निकष लागू करण्यात आले असून राज्यातील 5 लाख महिलांना या निकषांनुसार अपात्र ठरवण्यात आलंय. तर राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना महायुती सरकारने 2024 मध्ये सुरू केली होती. या योजनेमध्ये 60 किंवा त्याहून अधिक वय असलेल्या पात्र ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असून यात निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला एक वेळ लाभ घेता येईल. तसंच प्रत्येक व्यक्तीमागे प्रवास खर्चाची कमाल मर्यादा 30,000 रुपये. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 6,424 लाभार्थ्यांनी यात्रेचा लाभ घेतला असून 1,600 जणांची यात्रा नियोजित असल्याची माहिती आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विभागाला 30 कोटी रुपये निधी प्राप्त झालाय. तर आतापर्यंत या योजनेसाठी 20 कोटी रुपयांचा खर्च झाल्याचं समोर येत आहे. तर 25 कोटी रुपयांचा निधी आवश्यक असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही योजना बंद करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण राज्य सरकारने सुरू केलेली कोणतीही योजना बंद करण्याचा निर्णय घेतलेला नाही, असं मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी योजना महायुती सरकार बंद करण्याचा विचार करत असल्याची चर्चा आहे. राज्यात जानेवारी 2020 पासून ही योजना सुरू करण्यात आली होती. त्या अंतर्गत एका थाळीमध्ये 2 चपात्या, 1 वाटी भाजी, 1 वाटी डाळ आणि 1 वाटी भात असं भोजन दिलं जातं. राज्यात 1904 शिवभोजन केंद्र अस्तित्वात असून या योजनेअंतर्गत मार्च 2024 पर्यंत 18 कोटींपेक्षा अधिक शिवभोजन थाळी लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या योजनेमध्ये एका थाळीसाठी 10 रुपये घेतले जातात. यासाठी सरकारकडून एका थाळीमागे 40 रुपये अनुदान शिवभोजन केंद्र चालकांना दिलं जातं. परंतु जे शिवभोजन केंद्र चालवतात अशा केंद्र चालकांची मोठ्या संख्येने थकबाकी गेल्या 3 ते 6 महिन्यांपासून प्रलंबित आहे.
तर दररोज शिवभोजनच्या 2 लाख थाळींसाठी वार्षिक 267 कोटी रुपये खर्च येतो. तर ही योजना बंद होऊ नये यासाठी माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे महायुती सरकारची सर्वाधिक लोकप्रिय ठरलेली माझी लाडकी बहीण योजना राज्यभरात राबवण्यात आली. तर परंतु आता या योजनेतून तब्बल 5 लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्यात. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये दिले जातात. परंतु विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्याप ही रक्कम वाढवण्यात आलेली नाहीये. लाडक्या बहीण योजनेसह इतर लोकप्रिय योजनांमुळे सरकारचं आर्थिक गणित कोलमडत असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. निवडणुकीच्या आधी राज्य सरकारने ज्या लोकप्रिय घोषणा केल्या होत्या त्याचा राज्याच्या तिजोरीवर प्रचंड भार पडलाय असं बोललं जात आहे. त्यामुळे यावेळी अर्थसंकल्प तयार करताना अजित पवारांची कसोटी लागणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकूण राज्याचा आर्थिक गाडा रुळावर आणण्यासाठी यावेळी काटकसर करावी लागणार आहे असं अर्थतज्ज्ञांचं म्हणणं आहे. लाडकी बहीण आणि इतर योजना जाहीर तर केल्या, पण त्या जवळपास 76,000 कोटी रुपयांच्या आहेत. यामुळे इतर बऱ्याच विभागांमध्ये या योजनांसाठी इतर विभागांकडून पैसा वळवण्यात आल्याचं बोललं गेलं. यामुळे इतर बऱ्याच विभागांमध्ये पुरेसे पैसे नसल्यामुळेच लोकोपयुक्त योजना बंद करण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवभोजन थाळी ही अत्यंत कमी पैशांची योजना आहे, परंतु ती देखील आता बंद करण्याचा विचार केला जातोय. मध्यान्ह जेवणातून अंडी वगळली, कंत्राटदारांची बिलं प्रलंबित आहेत, त्यामुळे आता पैशांची तरतूद नाही हे लक्षात आल्यानंतर या योजनांचा पुनर्विचार लावायला सुरुवात झाली आहे. तर राज्य सरकारला महसूल येतो तो GST मधून, पण तो निकष आणि नियमांनुसार मिळतो. पेट्रोल, दारूमध्ये कर मिळतो. मध्यम वर्गाला आता टॅक्सीची सूट दिली आहे, परंतु हा पैसा पुरत नसल्याचं समोर येत आहे. राज्य सरकारच्या या योजना, त्यासाठीचा निधी आणि आर्थिक नियोजन या संदर्भात गेल्या काही महिन्यांत विरोधकांकडून अनेकदा प्रश्न उपस्थित केले गेले होते, परंतु या प्रश्नांवर आर्थिक नियोजन करूनच योजना आणल्या आहेत असं स्पष्टीकरण देण्यात आलं. त्यामुळे आता या योजना चालू राहणार की बंद करणार हे पाहणं महत्त्वाचं राहील.